रेडी.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सायली संतोष शेळके आहे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे पूर्ण नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. विषय वृक्षवल्ली आम्हा सोयरे या विषयावर मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे, वनसरे पक्षी ही सुस्वरे अळविती. वृक्ष ही मनुष्याची खरी मित्र आहे. त्यामुळे संतांनीही महती गायली आहे. संत तुकाराम यांच्या या ओळी आपल्या सर्वांना खूप आवडतात. वृक्ष, झाड आपल्याला ऑक्सिजन देतात. ऑक्सिजनशिवाय आपण काही मिनिटापेक्षा जास्त जगू शकत नाही. वृक्ष आपल्याला सावली देतात. पशु पक्षी या सावलीत उन्हापासून आसऱ्याने राहतात. वृक्षाची मूळ जमिनीतील धूप शोषून घेतात. त्याने चांगली पीक येण्यास मदत होते. विविध प्रकारचे झाड, वृक्ष, झुडपे आपल्याला फळ, फूल, भाज्या देतात. तर काही वनस्पती अशा आहेत की त्यापासून औषधी तयार होतात. तर औषध आपल्या शरीरातील रोगांवर या वनस्पतीचा उपाय होतो. आपण जेव्हा कडकड उन्हातून जात असतो, जेव्हा आपण कडकड उन्हातून जात असतो, तेव्हा आपल्याला वाटते इथे कुठेतरी झाड असायला पाहिजे होते. जेव्हा आपण तेच म्हणत म्हणत समोर समोर जातो, जेव्हा आपल्याला झाड दिसलं तेव्हा आपल्याला वाटते ते झाड आपल्याला बोलावत आहे, ए बाळा ए, माझ्या सावलीत बस, उन्हात थांबू नको. जेव्हा आपण झाडापाशी बसतो तेव्हा आपल्याला वाटते, जेव्हा आपल्या अंगावर हलकी झुळूक येते तेव्हा आपल्याला वाटते कोणीतरी आपल्या जवळचं आहे की ते आपल्या आपल्या अंगावरून हात मायेने हात फिरवत आहे. फिरवत झाड, वृक्ष आपल्याला फळ, फूल, ऑक्सिजन देतात. आपण त्याची परतफेड कशी करतो? प्रदूषण करून, झाडांवर विषारी फवारे मारून व शेतात वणवे पेटून. झाड आपल्याला इतकं काय देते. मी सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी जर एक एक झाड लावलं, आपण सर्वांनी जर एक एक झाड लावलं तर आपल्या सर्वांना शुद्ध ऑक्सिजन मिळेल, शुद्ध हवा मिळेल, आपल्याला फुले मिळतील. आपल्याला सगळे फुले खूप आवडतात, पण आपण फुलांचे झाडं लावत नाही. लावले तर फक्त फुलांचेच लागतो, पण बाकी झाडांचे लावले, वडाच्या झाडाचे लावले तर आपल्याला ऑक्सिजन मिळेल.
आपल्याला जर शुद्ध ऑक्सिजन मिळाले तर आपल्याला आजार होणार नाही. मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी झाडं लावा, झाडं जगवा. मी सर्व विद्यार्थ्यांना व सर्व भारतीयांना विनंती करते, जेव्हा आपण ऑफिसमधून किंवा शाळेमधून येतो तेव्हा आपल्या बॉटलीतलं पाणी उरलेलं आपण फेकून देतो, नालीत टाकतो, कुठं पण बाहेर फेकून देतो. त्याच्यापेक्षा आपण तेवढंच पाणी जर झाडाला टाकलं तर झाड वाढेल. जेव्हा आपल्याला जास्त ऊन लागते तेव्हा आपण त्या झाडाखाली बसू शकतो. शेवटी मला म्हणावेसे वाटते, झाडे लावा, झाडे जगवा. संयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय भीम, जय जय भीम, जय भीम.